श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. पुन्हा एकदा सर्व भाविकांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भक्तांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराज आपले पालक आणि संरक्षक पण. जय गजानन. आज मी तुम्हा सर्वांना मला आलेल्या गजानन महाराजांची प्रचिती सांगणार आहे. ताई म्हणतात, आज त्या गोष्टीला जवळजवळ 55 वर्ष झाली, पण अजूनही ती घटना आठवली की अंगावर शहारे येतात. जून 1964ची ती घटना. माझे लग्न 30 मे 1964ला ग्वाल्हेरला झाले आणि मी सासरच्या मंडळींबरोबर कानपूरला आले. कानपूरलाच माझे सासर होते. घरात माझे सासरे, मोठे दीर, जाऊबाई आणि त्यांची 2 मुले आणि एक मुलगी असे आम्ही राहत असू. माझे पती भोपाळमध्ये सरकारी नोकरीमध्ये होते. कानपूरला आमच्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा आणि छोटी पार्टी लग्नाच्या प्रित्यर्थ झाली आणि लग्नात जमलेली पाहुणे मंडळी आपापल्या गावी निघून गेली. एक दिवस माझे मोठे दीर व जाऊबाई म्हणाले की तुम्ही दोघं कुठेतरी फिरून येत जा, सारखं सारखं घरी बसून कंटाळा येतो. मग माझे मिस्टर 2 ते 4 दिवस सारखे मंदिरात घेऊन गेले, कारण ते खूप देवभक्त होते आणि त्यांना मंदिरात जायला खूप आवडायचे. तशी मी पण देवभक्त असल्यामुळे मला पण मंदिरात जायची आवड होती आणि मला मंदिरातील वातावरण पण आवडायचं. मी तेव्हा गजानन महाराजांची पोथी वाचायची. त्यांच्या चरणी माझीही नितांत श्रद्धा होती. एक दिवस माझे मोठे दीर ह्यांना म्हणाले की रोज रोज काय तिला मंदिरात घेऊन जातो, कधी पार्कमध्ये पण फिरवून आण. मग एक दिवस हे मला घेऊन कानपूरच्या तात्या टोपे पार्कमध्ये घेऊन गेले. निघायला उशीर झाला होता, कारण कानपूरच्या गरमीमध्ये लवकर बाहेर पडायची हिंमत होत नव्हती. थोडी संध्याकाळ व्हायला लागली होती. आम्ही पार्कमध्ये पोहोचलो. थोडा अंधार व्हायला आला. पार्कमध्ये पुष्कळ सारे लोक व मुलं पण होती आणि मुले खेळत होती. आम्ही पण पार्कमध्ये गोष्टी करत करत फिरत होतो आणि रात्र झाली कळलंच नाही. सगळीकडे शुकशुकाट पसरला होता. एखादा माणूस पण पार्कमध्ये दिसत नव्हता. मग आम्ही पण भराभर मुख्य गेटजवळ आलो आणि पाहतो तर काय, गेट बंद झाले होते. तिथून बाहेर पडण्यासाठी एक पण जागा नव्हती. आम्ही खूप घाबरून गेलो. मी सारखी देवाला प्रार्थना करू लागले. देवाला म्हणू लागले की कसं तरी आम्हाला इथून बाहेर काढा. प्रार्थना करत आम्ही बाहेर निघायचा रस्ता शोधत होतो आणि अचानक समोर एक झोपडी आणि झोपडीमध्ये एक वृद्ध माणूस दिसला.
त्या माणसाने गुडघ्यापर्यंत धोतर व गळ्यात जानवं घातलं होतं, डोक्यावर टक्कल होतं. तो आम्हाला म्हणाला, "रस्ता भूल गए क्या? क्या फाटक बंद मिला आपको?" आम्ही आश्चर्यचकित होऊन होकार दिला. मग तो म्हणाला, "घबराना मत, हम दिखाते है रस्ता." मग त्यांनी आम्हाला झाडाची हेजमधील थोडी जागा रिकामी होती तिथून आम्हाला बाहेर सांगितले. पण तिथे कॉटनची तार होती, आम्ही निघू शकत नव्हतो. त्यांनी कॉटनची तार वर केली व आम्ही दोघं बाहेर निघालो. जसेच आम्ही निघून त्याला धन्यवाद द्यायला परतलो आणि पाहतो तर काय नाही, तिथे तो माणूस होता आणि नाही त्या ठिकाणी झोपडी होती. आम्हाला खूप आश्चर्य वाटले. त्यावेळी आम्ही खूप घाबरलो होतो, म्हणून जास्त वेळ न घालवता आम्ही रिक्षा केली आणि घरी पोहोचलो. घरी पोहोचेपर्यंत आम्ही हाच विचार करत होतो की तो माणूस कोण होता? समजा तो माणूस कुठेतरी गेला असेल, मग ती झोपडी कुठे गायब झाली? आम्ही घरी पोहोचल्यावर घरच्यांना ही घटना सांगितली. पूर्ण घटना ऐकून माझे धीर यांना म्हणाले की तू देवाचे खूप करतोस, त्यामुळे देव तुला मनुष्य रूपात भेटला आणि तुझी मदत केली. माझ्या जाऊबाई म्हणाल्या की तू रोज गजानन महाराजांची पोथी वाचते, तर त्यांनीच त्याच वेशात तुला दर्शन दिले आहे आणि तुमचे मार्गदर्शन केले. हे ऐकून मला खूप गैवरून आले. मी हातपाय धुवून गजानन महाराजांच्या फोटोसमोर दिवा लावला आणि त्यांना नमस्कार करून म्हटले की आज तुम्ही होता म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर या गुंड शहरात त्या सुमसान पार्कमध्ये आमचं काय झालं असतं. असं म्हणतात डोळे पाण्याने भरून आले आणि मन गजानन महाराजांच्या मदतीमुळे उचांबळून आले. गजानन महाराज खरंच किती भक्तवत्सल आहेत आणि त्यांना भक्तांची किती काळजी आहे आणि तेच आपले पालक आणि संरक्षक आहेत, ह्याचा अनुभव मला त्या दिवशी आला. अजूनही तो दिवस आठवला की अंगावर शहारे येतात आणि गजानन महाराजांच्या फोटोपुढे मी नतमस्तक होते. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. जय श्री सावरीकर, भोपाळ, मध्य प्रदेश येथील या माऊलीचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. चला तर भक्तांनो, जाता जाता गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.